आता दोन हजार चोवीस वर्ष संपायला अवघे काही दिवस उरले आहेत. अशा परिस्थितीत लोक आता हे जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहेत की दोन हजार चोवीसमध्ये गुगलवर कोणत्या भारतीयाला सर्वाधिक सर्च केले गेले आहे. चला तर मग आपण जाणून घेऊयात गुगलवर कोणता भारतीय सर्वाधिक सर्च केला गेला आहे. वास्तविक जगातील सर्वात मोठे सर्च इंजिन असलेल्या गुगलने भारतात सर्वाधिक सर्च केलेल्या टॉप फाईव्ह लोकांची यादी जाहीर केली आहे. तर या यादीत सर्वाधिक सर्च करण्यात आलेल्या व्यक्ती कोण आहेत हे पाहूयात. विनेश फोगट. दोन हजार चोवीसमध्ये गुगलवर सर्वाधिक सर्च केल्या गेलेल्या भारतीय सेलिब्रिटींमध्ये पहिले नाव कुस्तीपटू विनेश फोगटचे आहे. विनेश फोगटला पॅरिस ऑलिम्पिकमधील महिलांच्या पन्नास किलो फ्रीस्टाईलच्या अंतिम फेरीत केवळ शंभर ग्रॅम वजनामुळे अपात्र ठरवण्यात आले होते. या घटनेमुळे विनेश फोगट सोशल मीडियावर ट्रेंड झाली. तसेच हरियाणा विधानसभा निवडणुकीत विनेश फोगट यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर जुलाना मतदारसंघातून निवडणूक लढून आमदार झाले आहेत. nitish kumar. बिहारचे मुख्यमंत्री nitish kumar google सर्चमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहेत. लोकसभा निवडणुकीपूर्वी nitish kumar यांनी आरजेडी सोडली आणि एनडीएमध्ये प्रवेश केला. यामुळे त्यांना सोशल मीडियावर खूप ट्रोल करण्यात आलं. यासोबतच nitish kumar यांनाही त्यांच्या वक्तव्यामुळे गुगलवर सर्च करण्यात आलं. चिराग पासवान. nitish kumar यांच्यानंतर आता चिराग पासवान हे तिसऱ्या क्रमांकावर आहेत. चिराग पासवान यांनी चित्रपटांमधून राजकारणात प्रवेश केला आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळी ते चर्चेत होते. मोदी सरकारमध्ये त्यांना केंद्रीय मंत्री करण्यात आलं. इतकंच नाही तर कंगना राणावत सोबतचा त्यांचा एक फोटोही व्हायरल झाला होता. त्यानंतर चिराग पासवानला गुगलवर खूप सर्च करण्यात आलं. hardik pandya. या यादीत क्रिकेटपटू हार्दिक पांड्याचे नाव चौथ्या क्रमांकावर आहे. हार्दिक पांड्याच्या चाहत्यांनी त्याला गुगलवर सर्वाधिक सर्च केलं आहे. खरं तर hardik pandya दोन हजार चोवीसमध्ये त्याच्या वैयक्तिक आयुष्यामुळे सर्वाधिक चर्चेत आहे. हार्दिक आणि नताशा स्टॅनकोविचचा घटस्फोट झाला, त्यामुळे ते चर्चेत राहिले. तसेच त्यांनी टी ट्वेंटी विश्वचषकात देखील चमकदार कामगिरी केली होती. त्यानंतर पाचव्या क्रमांकावर पवन कल्याण आहेत. अभिनेता आणि राजकारणी पवन कल्याण हे आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आहेत. यावर्षी आंध्र प्रदेशमध्ये विधानसभा निवडणुका झाल्या, त्यामध्ये पवन कल्याणच्या जनसेना पक्षाने चंद्राबाबू नायडू यांच्या टी डी पी आणि भाजपसोबत निवडणूक लढवली. निवडणूक जिंकल्यानंतर पवन कल्याण यांना आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री करण्यात आले, म्हणून त्यांना गुगलवर सर्वाधिक सर्च करण्यात आलं आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.